मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, मार्केटमध्ये थोडी मंदी आलेली आहे. मार्केटमध्ये आपण बघतोय मार्केट जवळपास एक चौदा पंधरा टक्क्यांनी मार्केट खाली पडलेलं आहे. बऱ्याच लोकांमध्ये चाललेलं आहे की मार्केट पडलंय, मार्केट पडलंय, शेअर मार्केटमध्ये मंदी आली, आता काय करायचं. एवढे लोकांचे मेसेज येत आहेत, एवढ्या लोकांचे फोन येत आहेत, शेअर मार्केट आता खाली आहे ना, शेअर मार्केट पडलंय ना. म्हणजे लक्षात घ्या, मला एक सांगायचं आहे, मी नेहमी सांगत असतो माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये, म्हणजे जे लोक खरेदी करणारे असतात ना, खरेदी करणारे बायर्स, बायर्सला मंदी पाहिजे असते मित्रांनो, लक्षात घ्या. कारण बायर्ससाठी मंदी ही संधी असते आणि जे लोक सेलर्स असतात ना, शॉर्ट सेलर, त्यांना तेजी पाहिजे असते. मला सांगा, तुम्ही बाय करणारे आहात का तुम्ही सेल करणारे आहात? जर तुम्ही बाय करणारे आहात, जर तुम्हाला लॉंग टर्ममध्ये मोठा पैसा कमवायचा आहे तर तुमच्यासाठी मंदी ही संधी आहे, लक्षात घ्या. मी नेहमी सांगतो, एकोणीसशे ब्याण्णवला हर्षद मेहता स्कॅमच्या वेळेस मार्केट स पन्नास पंचावन्न टक्के तुटलं होतं, बरोबर. म्हणजे मार्केटमध्ये अगदी चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर साठ साठ सत्तर सत्तर टक्के शेअर्स खाली आले होते, ब्लूचिप कंपन्यांचे सुद्धा, बरोबर. तरी मार्केटने एक दीड वर्षामध्ये नव-, नवीन हाय मारला, दोन एकोणीसशे ब्याण्णवची गोष्ट. परत दोन हजार साली डॉट कॉम बबल झाला, I T कंपन्यांचा शेअर्स वाढले होते. डॉट कॉम बबलमध्ये मार्केट परत पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तुटलं होतं दोन हजार साली. परत मार्केटने एक दीड वर्षामध्ये लाईफ टाईम हाय ब्रेक केला मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे मार्केटमध्ये मंदी ही काय पहिल्यांदा आलेली आहे का? अगदी पन्नास पन्नास साठ साठ टक्के निफ्टी सेन्सेक्स पडलेला आहे. आत्ता तर पंधरा टक्के मार्केट खाली आहे फक्त, तरी लोकांची खूप म्हणजे गडबड चालू आहे, मार्केटमध्ये मंदी आली, मार्केटमध्ये मंदी आली. म्हणजे एवढं लक्षात घ्या, सगळ्यात जास्त मार्केट पडलं हिस्ट्रीमध्ये दोन हजार आठमध्ये. दोन हजार आठमध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त इंडेक्स पडला होता. सेन्सेक्स निफ्टी किती, साठ टक्क्यांपेक्षाही जास्त, more than sixty percent. Blue chip कंपन्या सत्तर टक्के ऐंशी ऐंशी, म्हणजे फक्त वीस टक्के शिल्लक राहिला होता भाऊ कंपन्यांचा. पण लगेच दीड वर्षामध्ये परत लाईफ टाईम हाय मित्रांनो मार्केटने ब्रेक केला होता. येते लक्षात तुमच्या? म्हणजे मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेस मंदी आलेली आहे, परत दोन हजार बाराला मला वाटतं यु-, हे युरोपियन डेट क्रायसिस झालं, त्यावेळेस मार्केट पडलं होतं. दोन हजार सोळाला ब्रेक्झिट झाला, आपलं डिमॉनिटायझेशन झालं, मार्केट खूप पडलं होतं. दोन हजार वीसला आपल्या कोविडमध्ये, कोरोनामध्ये मार्केट चाळीस टक्के खाली पडलं होतं. तुमच्या समोरची गोष्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सहाच महिन्यामध्ये कोविडमध्ये मार्केटने परत नवीन लाईफ टाईम हाय मारला. दर पाच वर्षाला मित्रांनो मार्केटमध्ये मोठी मंदी येत असते आणि ही मंदी ही एक संधी असते. मोठी लोकं मित्रांनो फ्रेश बाईंग करण्यासाठी मार्केट पाडत असतात, लक्षात घ्या. F I I D I ह्या लोकांना फ्रेश बाईंग करायचं असतं. मार्केटमध्ये पॅनिक सिच्युएशन लोक आणतात. रिटेल इन्व्हेस्टर अशा वेळेस लाखो एस आय पी सध्या बंद पडतायत. तर माझी सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही पेशन्स ठेवा. मार्केट मंदी जितकं मार्केट पडेल तितकं तुम्ही बाईंग करत राहा. अशा वेळेस आपण वॉरन बफेट नेहमी सांगतात, fearful when others are greedy and be greedy when others are fearful. म्हणजे दुसरी लोकं जर घाबरत असतील, विकत असतील, अशा वेळेस आपण घेतलं पाहिजे. आणि दुसरे जर खरेदी करत असतील, ग्रीडी झाले असतील, मार्केट हायवर असेल तर अशा वेळेस आपण सेल केलं पाहिजे. तर मित्रांनो मंदी ही काय आहे, संधी आहे आणि घेत राहा माल, घाबरू नका, पेशन्स ठेवा. चांगल्या फक्त ब्ल्यूचिप कंपन्या आणि फंडामेंटल कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट ठेवा. तुम्ही पेनी स्टॉक हे, अ, बाकीच्या कंपन्या असतील तर त्याची मी गॅरंटी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुमच्या जर ब्ल्यूचिप कंपन्या आहेत, तुमच्या जर चांगल्या कंपन्या आहेत, फंडामेंटल चांगल्या स्ट्रॉंग कंपन्या असतील तर मार्केट नक्की तुम्हाला मित्रांनो रिटर्न देऊन जाईल.
आहेत ते शेअर्स विकून मार्केटमध्ये लॉसमध्ये बाहेर पडायची घाई करू नका, गडबड करू नका, पॅनिक होऊ नका. मी जसं तुम्हाला सांगितलंय, मार्केट साठ साठ टक्क्यापेक्षा जास्त पडून परत मार्केटने नवीन हाय मारलेले आहेत. मार्केट परत लाईफ टाईम हाय मारेल, थोडा काळापुरती मंदी असते मित्रांनो. आणि एक्झॅक्ट कधी मार्केट फिरेल हे कुणीही सांगू शकत नाही, लक्षात घ्या. कितीही तज्ज्ञ जगामध्ये सांगत असतील ना मार्केट, असं कुणीही तज्ज्ञ नाही, लक्षात घ्या. मार्केट हे एक्झॅक्ट त्याच्या टायमिंगप्रमाणे, त्याच्या ह्याच्याप्रमाणेच मित्रांनो स्विंग होतं आणि आपण एक्झॅक्ट बॉटम पकडू शकत नाही. म्हणून अशा डिप्स जसे जसे चांगले चांगले शेअर्स तुम्हाला आता तीस तीस चाळीस चाळीस टक्क्यात चांगल्या कंपन्या मिळत आहेत, ब्लूचिप कंपन्या मिळत आहेत, फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या मिळत आहेत, बिनधास्त बाईंग करा. तुमचं आता सध्या कुठल्या कंपन्यांमध्ये तुमचं बाईंग आहे, मला एकदा प्रत्येकाने चॅटबॉक्सवरून तुमच्या मला तुमच्या कुठल्या स्क्रिप्टमध्ये कंपनीमध्ये बाईंग आहे, तुमचे पोर्टफोलिओ मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो. काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे आणि शिकत राहा. आणि आपल्या जे लोकांना आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेले आहे, चॅनल सबस्क्राईब करा. आपला master in trading and investment नावाचा कोर्स आहे तीन महिन्याचा, म्हणजे लॉंग टर्ममध्ये कसे शेअर्स निवडायचे, technical, fundamental, intraday, future, option. मास्टरमध्ये ह्या कोर्समध्ये मित्रांनो सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित डिटेलमध्ये शिकाल, ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट तुम्हाला प्रोफेशनली करता येईल. तर सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली लिंकसुद्धा मित्रांनो दिलेली आहे. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपली bharti share market क्लासेसची फ्रँचायझी घेऊन तुम्ही माझ्यासोबत स्वतःचा बिझनेससुद्धा मित्रांनो शेअर मार्केट सेक्टरमध्ये तुम्ही स्टार्ट करू शकता. जे लोक उद्योजक मित्र आहेत माझे, जे लोक व्यवसायामध्ये आहेत, त्यांना शंभर कोटीची हजार कोटीची कंपनी कशी करायची त्यासाठी मित्रांनो मी एक success secret of business and life नावाचा मी ट्रेनिंग प्रोग्राम दोन दिवसाचा रेसिडेन्शियल प्रोग्राम असतो माझ्यासोबत भारतीय रिसॉर्टला, त्याचीसुद्धा Link- मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती लगेच कॉल करा. कोर्सची मित्रांनो व्यवस्थित माहिती घ्या आणि आपण एकमेकांना कोर्समध्ये समोरासमोर भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.